परंपरा कायम ठेवतील आणि दोघं बी आस्तिक आहेत, दोघंही करतील सगळं ते.
पण आज कसं वाटतं तुम्ही
खूप वर्षाने नाही आले, दरवर्षी येते मी इथं, दर पंक्तीला येते. आणि माझ्या माहेर असल्यामुळे माझ्या भावजा आहेत इथं, काही मैत्रिणी आहेत, माझे भाऊ आहेत, भाचे आहेत, सगळे ओळखतात. इथले जवळजवळ साहेबांनी 200-100 लोक कामाला लावलेले आहेत, ते भेटले मला आता.
कशाच्या भाज्या आहेत त्या?
हां,
भाज्या कशाच्या आहेत?
भाज्या सगळ्या या मिसळीच्या भाज्या आहेत, उसऱ्या वाळवलेल्या, आंबाड्याची, करडी, आपले सांगते तुम्हाला हरभरा, चवळी, वांगे, भेंडी, हे सगळे बाया वाळवून ठेवायच्या तेव्हा. मी पण
तुमचा मुलगा आणि सून सोबत आहे. तुमची एखादी इथं मैत्रीण आली का?
मैत्रिणी या सगळ्या मैत्रिणीच आहेत माझ्या माहेरच्या. त्या भावजा आहेत, आता इथे बसलेल्या ज्या आहेत माझ्या वयाच्या, त्या माझ्या मैत्रिणी आता त्या माझ्यासारख्याच झाल्या, आता ओळखू येत नाहीत कोणी.
तुम्हाला आता भेटल्या असेल त्या, काय सांगितलं, काय बोलल्या?
हां, दोघी चौघी भेटल्या. हां, ननन आहे मी, त्यांची ननन आहे. बाई आल्या मला साहेबीनबाई म्हणायच्या त्या, साहेबीनबाई आल्या, साहेबीनबाई आल्या. आणि मला भाऊबीजेसाठी पण येतात तिथले माझे भाऊ.
एखादी आठवण काढली का आता? एखादी जुन्या आठवणी काय?
हां, जुन्या आठवणी काय काढायच्या, जुन्या आठवणी इतक्या छान होत्या, टेन्शन नव्हतं आणि बोर झाला शब्द नव्हता, काही नसायचं तरी पण खुशीने खायचे सगळेजण, एकमेकाला देणं घेणं. आणि मुलं पण ते याच्या घरामध्ये राहायचे, ते आपल्या कौलाच्या घरामध्ये, बाथरूम नको काय नको, या त्यांच्या संग तसंच आम्ही पण राहायचं, काही वाटायचं नाही.
तुम्ही आता नवीन पिढीला काय आवाहन करसाल या?
या नवीन पिढीला आव्हान मी हे करेन तर कुटुंब एकत्र राहावं. एकत्र कुटुंब राहिल्याने एकमेकाविषयी प्रेम राहते, पुढच्या पिढीला मदत होते आणि पुढच्या पिढीने पण वडिलांचा आदर राखायला पाहिजे, त्यांना पण म्हातारं व्हायचंच आहे ना.
तुमची सूनबाई खूप अभ्यासू आहे, काय सांगसाल?
पण ते मी सांगायचं कामच नाही, मी कशाला सांगायला पाहिजे माझ्या सुनेची स्तुती मी कशाला करायला पाहिजे, सगळ्यांना माहितीच आहे ना तुम्हाला. मला करता आलं नाही ते मी माझ्या सुनबाईला करू दिलं म्हणून सगळं आहे.
3 दिवसापासून हा सोहळा सुरू आहे आणि सगळ्या पंचक्रोशीतल्या बायका एकत्र येऊन हा कार्यक्रम करताय.
ताई, तुम्ही या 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 सर्वत्र एकूण भाजीचा तुम्ही आस्वाद कधी घेतला होता?
<laughs> इथला मला लग्न झालं माझ्या 25 वर्षाला मला घ्यायला मिळाला नव्हता, परंतु परिसरातल्या भाजीच्या आस्वाद घ्यायची इतर ठिकाणी अशी परंपरा आहे, तिथे मिळाला होता. परंतु ज्या ठिकाणी साहेबांचं लहानपण गेलं तर तिथेही हा आस्वाद प्रसाद मिळाला पाहिजे ही इच्छा होती आणि तुकामाईच्या आशीर्वादाने आज ती पूर्ण होते. मायमावल्यांच्या चेहऱ्यांवरचा आनंद, ज्या वृद्ध महिला आहेत की ज्यांनी 37 वर्षापूर्वी हा आनंद घेतला, परंतु प्रत्येकीच्या मनात कुठेतरी तो खदखद होता की अरे ही तुकामाईची परंपरा होती, गावकऱ्यांच्या मनात होतं की हे व्हायला पाहिजे, परंतु
मागील काही वर्षी परंपरा बंद पडली होती, आजपासून आपण सुरू केलेली आहे, यापुढे कशी राहील?
ग्रामस्थांनी सुरू केलेलं आहे. आम्ही फक्त पुढाकार घेतला साहेबांनी, पण सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे सगळं सोहळा पार पडलेला आहे आणि निश्चित ही परंपरा 100% पुढे सुरू राहील याची मला खात्री आहे.
तर या होते ताई यांनी सांगितलं की यापुढे ही परंपरा कायमस्वरूपी राहील आणि मिक्स भाजी.